सेम सेम या.
Oh, no, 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 no.
पाय दिला वाटतं वायरी.
नाही, या काकान पाय दिला. काका बसले वायरीवर.
हॅलो हॅलो, ओके चला टाळ्या वाजवायच्या. ओके चला, काय या माऊली या, चला जोरात हसायचं, जोरात जोरात, डायरेक्ट फायनलला चान्स आहे. माईक घेऊन असं थोडी जोक नाही सांगत, जोक बी काय नाही. असं असं की नवऱ्याला ओरडल्यानंतर किंवा रागावल्यानंतर नवरा कसा बसतो रिॲक्ट करून गपचूप कुठल्या कोपऱ्यात, आणि बघून तुम्हाला ते हसू येतं का नाही, आतमध्ये किती हसू येतं, असंच म्हटलं. हा मग ते आठवायचं नाही तर हसायचं. ओके चला
एवढं हसते ना ते रेकॉर्ड केलं तेवढं.
भया, मी सांगतोय की तुम्ही हसताय, जेव्हा हसायचं तेव्हा हसणार नाही. ओके चला स्टार्ट.
तेव्हा तेव्हा मी असेन.
हा टाळा वाजवते, हसायचं आहे.
हसते की.
माईक माईक इथं आहे तिकडं नाही.
स्मिता हसते आमचं, स्मिता हसते.
ए शांताबाई थांब, हिला कोणीतरी बबल गम द्या. हाय काय चिंगम आहे काय? या लिपस्टिकला फेविक्विक लावून द्या, म्हणजे जागेवर बसल माऊली. चला माईक मध्ये हसायचं, ते काय तिकडे रेकॉर्ड करतात मिस्टर, उद्या स्टेटस ठेवतील
डायरेक्ट स्टेटस.
ते, मुद्दाम तिकडे वायरीला हापाय लावतात, म्हणजे तुम्ही हसायला लागले की वायर काढतील ते. चला हा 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 हा,
आम्ही दोघे एकत्र हसतो.
नको नको, अरे हसा.
एवढं हसते नाही हो तुम्ही रेकॉर्ड करा. हा बोल बोल, सांग जोक सांग.
सेम सेम या.
आता एवढीच ऍक्टिंग कर.
बरोबर पाठी फिरून माईक मध्ये हसा तुम्ही, तिकडे फिरून हसा थोडस थोडस, आता थोडस भारी आवाज आला होता ना नंतर. ती कोण कशी करते अशी माहितीये का, भूतनी असते ना जी व्हाईट कपडे घालते ते, अशी अशी सेम सेम अशी सेम अशी करते.
सेम सेम सेम.
आणि कशी करते, ओरडती कशी,
कर, लाईट बंद कर.
ओरडती कशी सांग की,
ते मेणबत्ती हातात दे, लाईट बंद कर.
अरे आपल्याला हाडळ नाही करायची इथं.
तर त्यांना मला भूतनी असते.
आवडला काय? टाळ्या वाजवल्या तर यांना फायनल नेणार. अजून जोरात. बरं चला या तुम्ही इकडे या, बसा. ऐ चला माऊली डायरेक्ट फायनलला नेणार आहे. ओके, माईक हातात घ्यायचा बिंदास्त असायचं, वेगवेगळे आवाज काढायचे. चालेल? ओके. असं असं वीस पैठणी नेसून जातो की घरी. हा या चला या.
कदम आहे, कदम आहे.
म्हातारी खोकते, थांबा की जरा. हसा की भारी असता की जरा जोरात माईक असं जवळ घेऊन असा वेगवेगळा आवाज. नवऱ्याशी भांडताना ह्याच्यापेक्षा जास्त आवाज होतो का नाही तुमचा?
कुठे त्याला
किचन मध्ये हळू बोललं तरी नवऱ्याला बाहेर ऐकायला येतं की माझ्याबद्दल काहीतरी बोलत्या.
नाही तर
कोण हसा
कसं चुकलास?
असू द्या, पाणी आहे की इथं डायरेक्ट नळालाच तोंड लावायचं, खाली जाऊन देतोय. हसा की. या आवडला का तुम्हाला? ते बघा चारच बायकांचा आवाज आला, वाजवलं का? बरे आता खरी मजा येईल हं?
हा
तुमचे मिस्टर कुठे आहेत? कुठे आहेत? ते आहेत ना? हो तुम्ही इथं नागिन डान्स करा म्हणजे ते हसतील. ओ या इकडे या इकडे या. फायनलला पोचवायचं आहे ना, पैठणी घ्यायचा खर्च वाचून भेटली तर बिचारीला. ऐ ओ या की इथं
नको बोलतो.
माईक जवळ घे की.
आता नाही येते हसायला.
हा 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 माईकच बंद होता, त्यांनी मुद्दाम पिन काढली होती.
नाही ना, चालूच आहे.
ओ ह्या म्हणतात बघा तुमची बायको जिंकवून पिन काढली होती काय?
थांब काढतो.
या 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 याच म्हणतायत. चला मस्त हसताय की फक्त माईक मध्ये हसा की. आतमध्ये किती हसव बिचारीचा माईक मधून बाहेर येणं झालंय. तुम्ही हसा, मी माईक पकडतो.
आणि ही बिचार. हॅलो हॅलो,
आता काय नाही केलंय.
नाही.
हसा आता, लास्ट लास्ट हसा आता, लास्ट. हात द्या हातात माझ्या, दोन्ही हात द्या इकडे. हा, आता हसा. एकदा टाळ्या झाल्या या तिघींसाठी. तिघींना पण फायनल मध्ये चान्स देतोय मी. या, चला, नाव नंतर.